श्री स्वामी समर्थ. हिंदू वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडव्याचा दिवस. गुढीपाडव्यालाच मराठी नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती होत असते. त्याचप्रमाणे वसंत ऋतूची सुरुवातसुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी होत असते. या दिवशीच प्रभू रामचंद्र हे अयोध्येमध्ये परत आले होते आणि विजयाचे व समृद्धीचे प्रतीक म्हणून प्रत्येक घरी गुढी जी आहे तर ती उभारली होती. आजही प्रत्येक घरी गुढीपाडव्याच्या दिवशी ही गुढी जी आहे तर ती समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून उभारली जाते. या दिवशी बऱ्याच गोष्टी केल्या जातात, जसं की घर खरेदी करणे असेल, जमिनीची खरेदी असेल, वाहन खरेदी असेल, सोने खरेदी असेल. तर अशा मोठ्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत किंवा मोठमोठे आर्थिक व्यवहार जे आहेत तर ते गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून केले जातात. लोक जे आहेत तर ते या दिवसाची वाट पाहत असतात. आता गुढीपाडव्याच्या दिवसाला एवढे महत्त्व का आहे? तर 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडव्याचा मुहूर्त असतो. तर अशा या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी जी आहे तर ती उभारत असतो आणि गुढी उभारताना ती सन्मानाने उभारायची आहे. गुढी उभारण्याची सुद्धा एक योग्य पद्धत आहे. त्याचप्रमाणे गुढी उतरवताना सुद्धा आपल्याला ती सन्मानाने उतरवायची आहे. गुढी जेव्हा आपण उतरवतो तर ती उतरवल्यानंतर आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर ते आवर्जून करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्याला संपूर्ण फळ मिळेल. तसेच आपण गुढीसाठी जे काही साहित्य वापरलेले आहे तर या साहित्यांचे काय करावे, गुढीसाठी आपण जी साडी वापरलेली आहे तर या साडीचे काय करावे, तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे आटोपायचं आहे. गुढी जी आहे तर ती आपण सूर्य उगवल्यानंतर लगेचच उभारत असतो, त्यामुळे सूर्य उगवण्याच्या अगोदरच आपल्याला इतर जी कामे आहेत त्याचप्रमाणे आपलं स्नान वगैरे जे आहे तर ते आटोपून घ्यायचं आहे. त्या अगोदरच आपण देवपूजा वगैरे जरी केली तरी चालेल आणि जेव्हा सूर्य उगवेल तर त्यानंतर लगेचच गुढी जी आहे तर ती आपल्याला उभारायची आहे. आता गुढी जी आहे तर ती संध्याकाळी उतरवली जाते, म्हणजे सकाळी ती उभारली जाते आणि संध्याकाळी सूर्यास्त जेव्हा होतो म्हणजे सूर्य जेव्हा मावळतो तर त्या अगोदर 5 मिनिटे ही गुढी जी आहे तर ती उतरवली जाते. ज्याप्रमाणे गुढी उतरवल्यानंतर आपल्याला काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत, त्याचप्रमाणे गुढी उभारण्यापूर्वी सुद्धा आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. तर गुढी उभारण्यापूर्वी काय करावे हे आपण अगोदर पाहूया आणि त्यानंतर गुढी उतरवल्यानंतर काय करावे तर हे आपण पाहणार आहोत. गुढी उभारणे अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याची उपासना केली तर आपल्याला आरोग्याची प्राप्ती होते, तेजाची प्राप्ती होते. त्यामुळे सूर्यदेवांची उपासना करायची आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता हे सूर्याला अर्घ्य देताना व्यवस्थित आपल्याला ते द्यायचं आहे, मनापासून पूर्ण श्रद्धेने ते द्यायचे आहे. अर्घ्य देताना पाणी पायावरती पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. यानंतर आपल्या घरासमोरची जागा वगैरे स्वच्छ करायची आहे. ज्या ठिकाणी आपण गुढी उभी करणार आहोत त्या ठिकाणी छान अशी रांगोळी वगैरे काढायची आहे. तेथील सुद्धा जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे. आपला जो उंबरठा आहे त्यावरती थोडंसं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होणार आहे तर आपल्याला पितृदोषाचा जर त्रास असेल तर तो नष्ट होईल. कारण आपले जे पितर आहेत, आपले जे पूर्वज आहेत तर त्यांचं स्थान जे आहे तर ते आपल्या उंबरठ्यावरती असते आणि जेव्हा आपण पाणी शिंपडतो त्यावेळेला आपले पितर तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र हे आपल्याला एकत्र करायचं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं हे जरी टाकलं, गुलाबजल जरी टाकलं तरीसुद्धा चालेल, नाही टाकलं तरी चालेल. आणि अशा या हळदीच्या लेपनाने आपला उंबरठा जो आहे तर तो सारवायचा आहे, म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजा जो आहे तर तो ओल्या कपड्याने स्वच्छ करायचा आहे. त्यावरती ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचे आहे. त्या स्वस्तिक चिन्हाला हळदी कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचं आहे. अगरबत्तीने ओवाळायचं आहे, म्हणजे त्या स्वस्तिक चिन्हाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या देवघरातील सर्व देवांची पूजा जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला या दिवशी तुपाचा एक दिवा जो आहे तर तो गुढी उभी करण्या अगोदर लावायचा आहे. तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. रांगोळीच्या साहाय्याने किंवा फुलांच्या पाकळ्याच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मीची पावले जी आहेत तर ती सुद्धा तुळशीजवळ काढायची आहेत. घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचा आणि झेंडूच्या फुलाचं तोरण जे आहे तर ते लावायचं आहे. आणि यानंतर आपल्याला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. आता हे झालं की गुढी उभारण्या अगोदर काय करावं. आता गुढी जेव्हा आपण उतरवणार आहोत तर ती उतरवल्यानंतर आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. गुढीसाठी आपण जे जे साहित्य वापरलेले आहे प्रत्येक साहित्याला त्या त्या साहित्याचे विशेष असे महत्त्व आहे. गुढी जी आहे तर ते आपल्याला काय सांगते तर मी जशी उंच आहे तसे यश तुम्हाला मिळो. गुढी आपण नेहमी उंच उभारत असतो. त्याचप्रमाणे यशाचे प्रतीक म्हणून कलश, आरोग्याचे प्रतीक म्हणून कडुनिंब, मांगल्याचे प्रतीक म्हणून फुलांचा हार, माधुर्याचे प्रतीक म्हणून साखरमाळ, समृद्धीचे प्रतीक म्हणून काठपदराची साडी, सामर्थ्याचे प्रतीक म्हणून वेळूची काठी, सौभाग्याचे प्रतीक म्हणून हळदी कुंकू, स्थैर्याचे प्रतीक म्हणून पाट. तर हे सर्व साहित्य आपण गुढीसाठी वापरत असतो. आता गुढी आपण जेव्हा संध्याकाळी उतरवणार असतो तर गुढी उतरवल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत तर गुढी उतरवल्यानंतर आरोग्याचे प्रतीक असलेली जी कडुनिंबाची ढाळी आपण गुढीला बांधलेली असते तर आपल्याला काय करायचं आहे, या ढाळीतील 21 पाने जी आहेत तर ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत किंवा ज्या ठिकाणी आपण धान्य ठेवतो तर त्या ठिकाणी ठेवायची आहेत. यामुळे काय होतं, आपण जर ही कडुनिंबाची पाने आपल्या धान्यामध्ये ठेवली तर घरामध्ये धनधान्याची कमी राहत नाही, आपल्या घरातील धनधान्यामध्ये वाढ होते. तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होतात, पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होऊन आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य येते. म्हणजे काय तर आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या संपुष्टात येतात.
तर असा एक छोटा उपाय आपल्याला करायचा आहे की 21 कडुनिंबाची पाने आपण आपल्या धान्यामध्ये त्याचप्रमाणे आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतो. आता गुढीला जी आपण साडी बांधतो तर त्याचं आपल्याला काय करायचं आहे तर एका सवाष्ण स्त्रीला ती दान म्हणून द्यायची आहे. यामुळे काय होणार आहे तर आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. ही साडी आपण वापरली तरीसुद्धा चालते, परंतु आपण जर एका सौभाग्यवतीला घरी बोलावलं आणि तिला हळदी कुंकू लावून ही साडी जर आपण दान म्हणून दिली तर यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास जो आहे तर तो अखंड राहतो. माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची जी वेळ आहे तर ती तिन्ही सांजेची वेळ असते आणि गुढी जेव्हा आपण उतरवतो तर त्यानंतर सुद्धा तिन्ही सांज जी आहे तर ती होत असते. त्यामुळे अशा वेळेमध्ये आपल्याला ही साडी जी आहे तर ती एखाद्या सौभाग्यवतीला द्यायची आहे. आता जरी आपल्याला काही कारणाने ही जर साडी इतर व्यक्तीला देणे शक्य झाले नाही तर मग आपल्या घरातील जी करती स्त्री आहे तर तिने ती वापरायची आहे. त्यानंतर साखरमाळ जी आपण गुढीला बांधलेली आहे तर ही साखरमाळ म्हणजे माधुर्याचे प्रतीक आहे. घरामध्ये लहान मूल असेल तर त्याच्या गळ्यामध्ये आपल्याला ही थोडा वेळ घालायची आहे आणि त्यानंतर घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून ही साखरमाळ जी आहे तर ती वाटायची आहे. यामुळे काय होणार आहे तर घरामध्ये गोडवा जो आहे तर तो वाढतो, घरातील सदस्यांमध्ये स्नेहभाव वाढतो, घरामध्ये सदस्यांमध्ये जर मतभेद असतील तर ते नष्ट होतात. त्यामुळे साखरमाळेचा आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे की आपल्या घरातील लहान मुलाच्या गळ्यामध्ये ती अडकवायची आणि त्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला ती प्रसाद स्वरूपामध्ये खायची आहे. गुढीवरती यशाचे प्रतीक म्हणून आपण कलश ठेवतो, म्हणजे जो तांब्याचा तांब्या ठेवतो तर तो तांब्या गव्हाने किंवा तांदळाने भरायचा आहे. त्यावरती आपल्याला एक हळकुंड ठेवायचा आहे, तसेच आपल्याला एक नाणे जे आहे तर ते ठेवायचे आहे आणि हा तांब्या जो आहे तर तो एखाद्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीला गरज आहे तर अशा व्यक्तीला दान स्वरूपामध्ये द्यायचा आहे. आता हे आपण अगदी मनापासून करायचं आहे, आपल्याला अगदीच मनापासून करावं वाटलं तर करायचं आहे, नाहीतर तो तांब्या आपण घरामध्ये ठेवला तरी चालेल. नाहीतर आपण फक्त हे दान स्वरूपामध्ये देत आहोत आणि आपली मनापासून इच्छा होत नसेल तर मात्र याची आपल्याला फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. त्यामुळे आपली इच्छा असेल तरच आपल्याला हा तांब्या गव्हाने किंवा तांदळाने भरून त्यावरती आपण ज्या वस्तू ठेवायला सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू ठेवून दान स्वरूपामध्ये गरजूला द्यायच्या आहेत.